मित्रांनो, आम्ही जत्रात गेलो होतो आणि आम्ही जत्रात आलो बबल्स गन.
तर मित्रांनो, काल कृष्णा गेला होता जत्रेला बारामतीच्या उरसात आणि तिथून आणलंय त्यांनी ही बबलची गम कसली आहे ती बबल गन.
तिच्याने चला
तर बघू आपण ही खोलून कशी काय ह्याला. कृष्णा खोल.
थांब खोलतो दे. ओय.
ह्यातून काहीतरी शिलं टाकायचे आहेत आणि शिलं टाकून त्याला मारायचं, मग ह्यातून फुगं निघतात.
तिकट पडते. ओ शिला पाहिजे याला
हे बघा, KGF ची ती गन होती ना भिंगणारी, त्याच्यावर दिसती एकदम सेम.
इथनं काढायला
ॲनिमल मध्ये पण असलीच होती, तसलीच आहे खतरनाक मध्ये आहे ना कृष्णा, भारी का?
लागतं. इथं सील लागतं.
ही तर शिलं टाकायच्यात आणि ह्याच्यात अजून ही काय,
पाणी पाणी
ह्यात अजून काय आहे बघू.
हा ही आहे, ह्याला टाकायचं ही.
म्हणजे ह्याचा विषय असा आहे की ही ह्याच्यात टाकायचं आणि नंतर गन ह्याच्यात बुडवायची अशी आणि नंतर ह्याला काढून मारायचं.
आणि अशी अशी करायची.
तर चला आपण ट्राय करून बघू.
खरं होतंय का फेक होतंय बघू.
हा कृष्णाची गन कशी चालते बघू.
फेक होतंय.
कृष्णा कॅमेरा नीट धर, मी शिलं टाकतो बाबा, तुला नाही येणार टाकून.
हा टाक टाक लवकर लवकर येणार या बबल्स गनवर. आम्हाला असं असं वाटतंय
ए ती वाकडं तिकडं कर हा, राहून दे, नको बोलू, राहून दे, वाकडं तिकडं करतोय सगळं.
ती तसं नाही, आम्हाला माहिती ना का, तुलाच माहित नाही.
कृष्णाच्या गनमध्ये आता इथं रेडी झालं आपलं सगळं शिलं टाकून. आता ही पाणी घेईना,
ही लाव, ही लावायचंय त्याला पाणी ओतायचं.
ती पण लावायची का?
हा टाक टाक टाक. ओ यार ले ले
अरे लय झालं काय? असून दे, आपण बघू ट्राय करून कसं आहे.
ती ती पाणी खाली सांडणार. खरं फेक होते नाही बघू, खरं होतंय.
अरे ह्याचं बटन कुठे आहे?
अरे इथं इथं हा खाली इथं इथं खाली असत.
खाली का? ठीक आहे, चला आपण बघू. ह्यात बुडवलं. कृष्णा चला नका.
वर चला ना का
कृष्णाची गन फेल झाली काय?
फेक झाली.
बिंगलं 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 बिंगलं. कृष्णा चलते चलते चलते, थांब थांब.
बघच नाही.
शिलाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला दिसतोय का, मशनीचा काय कळाना झालंय.
तू तू माझं शूटिंग कर. आम्ही
तसं काय का तसं होतंय रे कृष्णा, बघ जरा बघू. दाब किती बटन बघ की काय होतंय.
हा काढ दाब बरं. चलतंय का नाही का बघू. अरे ती कर, शिल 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 पॅक कर.
तिला पॅक कर.
शिलाच काहीतरी विषय झालाय.
तिला
ती नको लाव, ती नको लाव, थांब.
काय झाली ते
कृष्णाची चालना झाली बंदूक. जत्रेतनं बघ आणल्याचं असलं असते जत्रेतला खेळ. ती कशाला खाली टाकलं?
मला ना
ती खाली का टाकलं तू?
काय
ती पाणी खाली का टाकलं?
माझे ना आपण माझे आपण कुठं बोला गेलो होतो ना तिकडे लांब.
ते पाणी का खाली टाकलं ती सांग. तू खाली का टाकलं ती सांग.
अरे माझे मग पहिलं आपण तिकडे लांब.
तू खाली का टाकलं ती सांग. बोल नको पुढचं.
अरे मला पहिलं अरे तिथं तिथं आपण गेलो होतो ना लांब.
तुला काय विचारलंय? तुला काय विचारलंय ती सांग. तुला विचारलंय काय?
आणि मला सांग, मी असं करायला गेलो त्यांनी सांगलं
मनाने सांडलं लागा. हे तू नाही सांडलं, मनाने सांडलं. ही धर.
असं मला ना आपण खंडोबाला गेलो होतो ना तेव्हा तिथं बबल्स घेतली मी आणि ना तिथून बबल्स निघत होतो लका, शेतीत नका निघा नाही तसे गोल गोल भिंगती लका दाजा. हे मग का भिंग नाही? अरे याच्यात बुडव.
चालू दे तर चालल्यावर बुडवू की. चालना झाली ही.
आता मगाशी चालत होती.
कस काय रे किसना?
आला का
किसनाला फसवलं वाटतं.
फसवलं काय त्यांनी?
किसनाला फसवलंय मित्रांनो. किसनाला
आम्हाला ना दादा ही आहे ना त्याची साईड तिकडलं
बिंगलं बिंगलं बिंगलं. अरे थोडंच बिंगतं ही, लय बिंगाण झालंय, नंतर बंद पडते लय थोडं बिंगून.
थोडं नुसतं दाबून ठेवायचं.
पाणी बिणी ओतलंय का तू ह्याच्यात?
नाही, मागाशी खोली होती. मी लावतो नीट शिल, मी नीट लावतो. ठीक आहे.
मित्रांनो किसनाचा पचका झालाय बरा मोठा. एवढे किसनाचा पचका झाला दादाचा, बंद पडली त्याची मशीन.
थांब रे, थांबा. चालू करतो.
<laughs> पिवड्याला पण हसायला आलं बघ, तुझी मशीन बंद पडली ती. <laughs> पिवडी कशी करते तुला?
माझ्यावर हसू नको बरं का, नलका लावलं.
यो पिवड्याची धमकी देतोय की हाणेन म्हणतोय तुला.
तिथे इथं आधीच तर मला मोठा पचका झाला,
गोल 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 नको नको नको, ती बोलय
मला मोठा पचका झाला.
शिल तू कशी पण टाकायला लागलाय लागा.
आणि तशी नीट असतात ती.
अरे र र र र र र. कृष्णाने वाकडी तिकडी शिलं टाकली कशी पण, पण चालू झालं गाड्या. आम्ही बराबर त्यांनी जसं दिलंय तसं टाकून केलं तरी चालली नाही. ओ ओके हो को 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 को. ए इथे इथे इकडे ये, किचन मध्ये नको. ए इकडे इथे इथे पिवडी पिवडी पिवडीच्या अंगा उडून पिवडीच्या. ओ को को उडनला बघू रे बघू बघू. थांबी थांबी. ओ को को इकडे इकडे इकडे. मी तुझ्या, तुम्ही तिघं उभा राहा, तुमच्या तिघांच्या अंगा उडावतो. इथे उभा राहा. थांब, तू वाकडे तिकडे बसावलं तरी चाललं लागा. आम्ही बरोबर बसून पण चाललं नाही. अरे त्यांनी जसं सांगितलं होतं आम्ही तसंच बसवलं र. त्या प्लस मायनस त्यानुसार आम्ही बसवलं तरी ती चाललं नाही. थांब थांब, ह्या दोघींच्या अंगा उडा आता, असं उभा राहावा. हा थांब, जवळ ये जवळ ये जवळ ये. ओ को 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 कृष्णा ओ को.
उडला का शेवटी?
चलली. अरे त्यानं वाकडी तिकडे कशी पण शिलं बसवल्या तवा ती चालू झालंय. आणि ती प्लस मायनस नुसार बसवलं ना तर चाललं नाही ती.
ती सायंटिस्टच होणार आहे मला.
हा
सायंटिस्टच होणार आहे मला.
<laughs> सायंटिस्टच होणार आहे आता.
ते फक्त उलटी सुलटी व्हायला जाणार आहे. पिवळीला उडवायला, पिवळीच्या अंगा उडव. संपलं संपलं ते.
अरे, पाणी जवळ आहे वरती उठतंय बघ. पिवडे भारी. कृष्णाची मशीन झाली चालू बबल गन.
पिवळे फुगा धर. फुगा धर बरं.
अयो अयो.
हातात धरून दाखव बरं.
टोक टोक टोक.
नाही, हातावर.
कृष्णा चालाय मस्त एन्जॉय झाली त्याची बबल गन चालू. अरे खेळ खेळ. बरं जत्रातला माल चालला. मग चल कृष्णा, तो व्हिडिओ कर आता संपव, खेळत बसतो तू. ए व्हिडिओला येण मार चल.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.